सर्व महिलांकरिता एक महत्त्वाची अपडेट आहे. तर आता लाडक्या बहिणींना मोठा झटका, तुमचे नाव हटवले का यादीमध्ये पहा. तर ते यादीमध्ये कशा पद्धतीने नाव चेक करायचं आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे व सात कोणते बदल करण्यात आलेले आहे, जे की हे सात नियम जर तुम्ही पाळलेले नसेल तर तुम्हाला तुमचे पैसे इथं आता बंद. तर लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे ही. तर आता जे की लाडक्या बहिणींना इथं मोठा झटका मिळालेला आहे. तर आता ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे तर अशा महिलांचे पैसे आता इथं डायरेक्ट बंद केलेले आहे. जे की लाडक्या बहीण योजनेचे जो काही हप्ता आहे तिथं थांबलेला आहे व या लाडक्या बहिणींच्या खात्यात आता पैसे इथं जमा होणार नाही आहे. जे की ज्यांचं वार्षिक उत्पन्न जे की अडीच लाखापेक्षा जास्त आहे. त्याचप्रमाणे दुसरा जो यामध्ये आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे आयकर विभागामध्ये ज्यांचा कुटुंबातील सदस्य असेल तर अशांचे सुद्धा महिलांचे पैसे आता बंद झालेले आहेत. तर अशा महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं आता मिळणार नाही. त्यानंतर तीन नंबरचा आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग म्हणजे कर्मचारी जर असेल, कायमस्वरूपी जर असेल, उपक्रम मंडळ, भारतीय सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे, एखाद्या संस्थेमध्ये जर असेल तर अशा किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत तर अशांना अडीच लाखापर्यंत उत्पन्न असेल, बाह्य यंत्राद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. तर याची तुम्ही नोंद घ्यायची आहे किंवा तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर इथं चार नंबरचं जे आलेलं आहे यामध्ये सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेत असेल तर तर यामध्ये आता ज्या महिलांना पहिलेच पंधराशे रुपये महिना मिळत असेल तर अशा महिलांना जे काही या लाडकी बहीण योजनेचे पैसे आता बंद झालेले आहेत तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे तर मिळणार नाही. जे की शासनामार्फत जे काही राबवण्यात येणाऱ्या योजना आहे पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक जर त्यांना महिना मिळत असेल तर अशांचे पैसे इथं आता बंद. त्याचप्रमाणे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आमदार असेल, खासदार असेल तर अशांचे सुद्धा पैसे आता इथं बंद. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत तर अशांचे सुद्धा लाडके बहिणींचे. तर हे जे सात अपडेट्स आहेत ते तुम्ही याचा स्क्रीनशॉट करून लगेच चेक करून घ्या.
तर ज्यांच्याकडे आता चारचाकी वाहन आहे, जसं की ट्रॅक्टर ट्रॅक्टर आहे, तर ज्यांच्या नावावर जी काही चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून ट्रॅक्टर चालणार आहे, तर ट्रॅक्टर वगळून ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर आहे तर अशांचे सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे आता इथं बंद. तर सर्व लाडक्या बहिणींनी सात जे काही इथं नियम जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आहे, तर तुम्ही याचं जो काही वाचून घ्यायचं सविस्तर, तर तुम्ही सर्व लाडक्या बहिणींनी याची नोंद घ्यायची आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.